मी मरणार आहे. Cancer, brain. तू विचारलं होतंस ना विल कशासाठी? कदाचित या कॅन्सरमुळेच गेले काही दिवस मी जरा जास्त इमोशनल झालोय, वेगळा वागतोय. मी नाही नाही मी हे भावनिक निर्णय किंवा सहानुभूती मिळवण्यासाठी करत नाहीये, पण मेंदूच्या कॅन्सरमुळे हे होतं तसं. स्वतःच्या इमोशन्सवर कंट्रोल राहत नाही. मी बदललोय, मी आमूलाग्र बदललोय. मला जाणवतंय ना, कंट्रोल राहत नाही रे. आता हे भरभर बोलणं सुद्धा सिम्पटम आहे. आणि मी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो. I am really trying.
Sir, relax.
मला गुप्तेसारखं जायचं नाही आहे यार. I want to fight this.
Sir, I know a very good doctor. I have his card right here.
तसं फाईट नाही रे, तसं फाईट नाही. मरायच्या आधी मला माझ्या मुलांना माझ्या घरी बघायचं आहे. मी जिवंत असेपर्यंत ते माझ्या घरी येतील असं मला वाटत नाही.
सर, मैं आपकी क्या मदद कर सकता हूँ? आप बस बोलो.
एक आखरी मिशन करोगे मेरे साथ?
मिशन?
तुम्ही बघू नका हो सर माझ्याकडे असं, हे पाप आहे, मी अजिबात करणार नाहीये. सुचू तरी कसं शकता हो तुम्हाला हे असलं काहीतरी?
अरे फार अवघड नाहीये. तू शांत राहा आणि फोन कर. कागदावर लिहून दिले तेवढं फक्त बोल. कुठे तो कागद?
खिशात आहे की.
अरे खिशात ठेवून कसा वाचणार आहेस? हां चल प्रॅक्टिस कर.
हॅलो, वीणा मॅडम, आडवी कांडी, विक्रम सर.
आडवी कांडी? Oblique oblique.
Oblique. Hello Veena madam, oblique oblique Vikram sir.
अरे म्हणायचं नाहीये ते.
वीणा मॅडम, मी माऊली, तुमच्या वडिलांसाठी काम करतो. अहो काही वेळापूर्वी गेले ते, झोपले होते आणि उठलेच नाही. आणि डॉक्टरांना सांगितलं, त्यांनी तुम्हाला फोन करायला सांगितलं. पटकन येता का?
गुड. आता वीणाशी बोल.
हो काय सर, पाप आहे. नाही हो मी.
मला माझ्या मुलांना शेवटचं भेटायचं आहे. प्लीज हे घे.
हो सर, काय करायला होतं तुम्ही?
कर कर डायल. स्पीकर ऑन ठेव. दे इथे.
हो लावलाय फोन, लावलाय.
अरे हो, हां.
Hello, yeah, who's this?
हो नो.
अरे वाच ना. हां
ಯಾರು ಮಾತಾಡೋದು?
यार नाही, मी माऊली.
हां, बोला.
वीणा मॅडम, आडवी कांडी.
काय?
नाही.
हॅलो.
नाही.
हॅलो.
हॅलो वीणा मॅडम, मी माऊली, तुमच्या वडिलांसाठी काम करतो.
हां, बोला ना.
काही वेळापूर्वी गेले ते, झोपले होते, उठलेच नाही, म्हणून डॉक्टरांना बोलवलं, त्यांनी तुम्हाला फोन करायला सांगितलं. पटकन येता का? हॅलो वीणा मॅडम,
आले.
नरकात पाठवताय तुम्ही मला. ओ, असा माणूस नाहीये मी. असं खोटं बोलणं पाप आहे. मी कधीच बोललेलं नाहीये आयुष्यात, फर्स्ट टाइम बोललोय ते सुद्धा तुम्ही ऐकतच नाही मी काय बोलतोय ते.
आता विक्रम, चला, चल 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 चल, कॉल कर.
पाप आहे हो, असं खोटं कॉल करायचं म्हणजे काय? मला जमणार नाहीये, हे पाप आहे, मी सांगितलंय तुम्हाला.
एकदा केलंयस तू हे पाप, दुसऱ्यांदा केलंस तरी शिक्षा तेवढीच.
अहो पण सर, मी तुम्हाला सांगतोय की काय दुसरं काहीतरी आपण.
चल चल चल.
अरे.
Hey, sorry.
Hey. Oh wow. Look at that.
Hello.
Hello Vikram sir, मी माऊली, तुमच्या वडिलांसाठी काम करतो.
हां.
अहो काही वेळापूर्वी गेले ते, झोपले होते आणि उठलेच नाहीत, म्हणून डॉक्टरांना बोलवलं, त्यांनी तुम्हाला कॉल करायला सांगितलं. येतंय का पटकन? हॅलो विक्रम सर, ऐकू येतंय का?
नाही, I won't be able to. मी नाही येऊ शकणार. जो काही खर्च होतोय तो इकडे सांग मला फोन करून, मी तुझ्यापर्यंत पोचवायची व्यवस्था करतो.
ओ, खर्चाचं काय, तुम्ही येणं महत्वाचं आहे. ते नाही येते,
ऐकलंय मी.
कसं करायचंय आता?
मला काय माहीत.
अहो अहो सर, चिडू नका सर.
चिडू नको तर काय करू? बापावर राग आहे मान्य आहे, पण इतकं काय झालं की बाप मेला तरी येता येत नाही?
वीणा मॅडमना फोन करून सांगू का तुम्ही मेले नाही म्हणून?
वेड लागलाय का?
अहो ऐका तर सर, वीणा मॅडमना फोन लावतो, त्यांना सांगतो डॉक्टर आले, त्यांनी छातीला शॉक दिला आणि तुम्ही पुन्हा स्विच ऑन झाले. त्या तरी सुद्धा येतीलच, त्यांना भेटून घ्या ना. विक्रम सरांचं काय करायचं नंतर बघू की.
शॉकचं तुला कसं माहिती?
अहो ते गावाकडे आमच्या म्हशीला एकदा असा शॉक देऊन जिवंत केलं.
करू काय फोन?
अरे हा बघ.
अरे आपटे, काय आपटे, अहो बरेच दिवसांनी दिसताय,
हा
घेणार का?
आपट्या, तुझी तब्येत सुधारलेली दिसतेय. तो भास्कर तुला पळा वेळायला नेतो का काय?
काही वेळापूर्वीच गेले.
कोण भास्कर?
झोपले तसं वाटलं. डॉक्टरांना बोलावलं.
माय गॉड, बेडेकर, अहो सगळ्यांना फोन केले पाहिजेत.
हो,
लागलाय फोन वीणा मॅडमचा.
पण काय बोलायचंय ठाऊक आहे का तुला? लिहून देऊ?
ओ काय सर, माझी आयडिया आणि तुम्ही मला लिहून देणार होय?
हॅलो,
हां वीणा मॅडम, अहो तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची होती.
काय झालं?
भास्करचं कळलं.
हॅलो
कधी झालं?
सोसायटीत सगळ्यांना कळवलंय, येत असतीलच.
माऊली, फ्रीजमध्ये ठेव.
हॅलो, माऊली, ऐकू येतोय का? हॅलो माऊली, कसली आनंदाची बातमी?
बसल्या बसल्याच गेला वाटतं.
छे, वाईट झालं बाबा, अगदी वाईट झालं.
अहो कसला आनंद, लोक यायला लागले तिकडे, तुम्ही येताय ना?